सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक ला ला करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अहमदनगर आवक पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर चार हजार चारशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आवक तीनशे क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सदोतीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर आवक एकशे एकतीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे नव्वद रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये तर सर्वसाधारण तीनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे कारंजा आवक तीन हजार क्विंटल दोनशे पन्नास रुपये जास्त दर चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचाहत्तर रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान